नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो शेगावला. रात्री दहा वीसची आमची ट्रेन आहे. मी येऊन थांबली रेल्वे स्टेशनला. आर्या आणि हे येतच आहेत, त्यांचीच वाट बघते मी. आता ट्रेन आली आमची.
तिथे काय ठेवलं?
ह्या बास्केटमध्ये बघा, हस्की डॉग घेऊन आलेत हे.
त्या साईडला खाली ठेव.
हस्की डॉग आहे, डॉग हस्की ब्रीड आहे.
अगं, तिकडे खाली ठेव.
आर्या आणि माझ्यासाठी मी येताना वडेपाव आणले होते. आता बराच वेळ बसलो होतो. आता आर्याला म्हटलं झोप. आता पोहोचलो आम्ही शेगावला. आता चाललो आम्ही आनंद विहारला, तिथे रूम घेणार आहे. इथे हे रूमसाठी फॉर्म भरून देतात आहेत. ही आहे पहा आमची रूम. आम्हाला तिसऱ्या मजल्यावर रूम भेटली आहे. रूम पहा किती सुंदर आणि स्वच्छ आहे.
फोन चार्जिंग लावायची तर लावा आता.
माझं लावून दे पन्नास झालं.
वाव. आता आमचं आवरून झालं आणि आता आम्ही दर्शनाला निघालोय. पण त्या अगोदर आम्ही जेवण करणार, कारण की सगळ्यांनाच भूक लागली आहे. हाय आर्य.
हॅलो.
आणि मग दर्शनाला जाणार. जेवणासाठी इथे अगोदर कुपन घ्यावं लागतं. सत्तर रुपयात पोटभर जेवण. त्यामध्ये असतात दोन भाज्या, चपाती, वरण, भात, लोणचं, शिरा आणि सॅलेड. आता जेवण करून आलो आम्ही. आता मंदिरात जायचंय, बसची वाट बघतोय. आता बस आली, आम्ही निघालो. आता मंदिरात आलो आम्ही.
मला ते घ्यायचं आहे तिकीट.
दर्शनासाठी लाईनीत थांबलोय. आता दर्शन झालं आमचं.
हम्म, कचोरी खाऊ.
आर्याला कचोरी खायची.
मागच्या वेळेस गेलो तेव्हा किती गरम होत होता.
हम्म.
साबुदाणा वडा खायचा आहे.
आता आम्ही आलोय कृष्णाजीच्या मळ्यात. बाबांचे दर्शन घेतले आणि आम्ही बराच वेळ तिथे बसलो. त्यानंतर आम्ही आलो भक्त निवासमध्ये. तर इथे पहा पक्ष्यांचा किती किलबिलाट चालू आहे. पक्ष्यांचा किती आवाज येतोय ना, खूप मस्त वाटतंय. चला आता रूमवर चाललो आम्ही. आर्य पाणी आणायला गेला होता म्हणून मग आम्ही परत थोड्या वेळ बसलो आणि तशी बस पण यायची होती. आम्ही रूमवर आल्याच्या नंतर थोडं फ्रेश झालो आणि मग आलो रात्रीचे जेवण करायला. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही फिरत फिरत आलो फालुदा खायला. बस ना.
आपण मुळात पिझ्झा पण नाही आणला बघ इथे किती काय नाही द्यायला.
आता नाश्त्याला चाललो आम्ही. किती सुंदर गार्डन आहे पहा.
इथेच वरती रूम आहे आमचा. चल. नाश्त्यासाठी खूप गर्दी आहे, केवढी मोठी लाईन लागली. नाश्त्याला खूप मोठी लाईन आहे.
पप्पांचा नंबर लास्ट आहे.
हा ना.
आम्हाला नाश्त्याला इडली आणि वडा सांबार घ्यायचा होता, पण उशीर झाल्यामुळे संपला.
आता नाश्ता झाला, आता आम्ही चाललो महालक्ष्मी मंदिरला आणि मग तिथून तसंच आनंद सागरला येणार. आम्ही महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आता आनंद सागरला आलोय.
हे आहे गणपतीचं मंदिर. मंदिरात व्हिडिओ काढायला अलाउड नाही म्हणून मी लांबूनच शूट केले. आणि तळे पहा किती सुंदर आहे, इथे खूप छान वाटतं.
खूप सुंदर आहे तळ.
आता आम्ही टांग्यात बसून चाललो आनंद विहारला रूमवर. रूममधून बॅगा वगैरे घेणार आणि पुन्हा बाबांच्या दर्शनाला जाणार. आता आम्ही मंदिरात आलोय, बाबांचे दर्शन घेतो.
आता दर्शन करून आलो आणि आता जेवण करणार आणि निघणार. आमची तीन पन्नासची ट्रेन आहे.